संपदा मुंडेंच्या संबंधाने आम्ही उच्च न्यायालयाच्या देखरेखीखालची उच्चस्तरीय समिती, न्यायालयीन चौकशी समितीची आमची अपेक्षा आहे. एक अधिकारी आपण देखरेखीसाठी नेमाल तर तो चालणार नाही, कारण एका अधिकाऱ्याने एवढं मोठं गूढ आणि हा इतका सगळा राजकीय प्रभाव तोडून काढणे शक्य नाही. सो एक न्यायालयीन चौकशी समितीची अपेक्षा आहे. एक दुसरं असं, चार पानी जे पत्र आहे त्या पत्राला तो सगळ्यात मोठा कारवाईचा आधार व्हावा. या पत्रामध्ये उल्लेख केलेल्या व्यक्तींची नावे आणि तिला नेमकं मृत्यूचं नेमकं तिच्या कारणं काय होती, मृत्यूपूर्व जबाब म्हटलं तरी चालेल की या चार पानी पत्राला मृत्यूपूर्व जबाब म्हणून ग्राह्य धरण्यात यावं. तिसरी महत्वाची गोष्ट, ज्या पद्धतीने तिच्या मृत्यूनंतरही एक छळवणूक करत तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला गेला, हा अश्लाघ्य प्रयत्न थांबवून जे काही आहे ते तात्काळ थांबवलं गेलं पाहिजे. आणि ज्या संविधानिक पदावरच्या जबाबदार व्यक्तींनी हे केलेलं आहे त्यांना ताबडतोब पदावरून पायउतार सुद्धा करावं लागेल.